भाषा विषयाचे इयत्ता पहिलीचे 1 ते 9 अक्षरगट आपण ओळीनं पाहत आहोत. ज्या पद्धतीनं भाषा विषयांचे 9 अक्षरगट आहेत त्याच पद्धतीनं इयत्ता पहिलीसाठी इंग्रजी विषयांचे देखील 5 अक्षरगट आहेत, जे की आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेले आहेत. आता ते अक्षरगट कसे घ्यायचे, त्या अक्षरगटांवरून शब्द कसे तयार करायचे हे आज आपण पाहणार आहोत. मग अक्षरगट 1ला सुरुवात करण्यापूर्वी मला एक महत्त्वाची सूचना सांगायची आहे शिक्षकांसाठी. जर तुम्ही फक्त इयत्ता पहिलीचा एकच वर्ग शिकवत असाल तर पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या चित्रांवरून शब्दांची आणि अक्षरांची जी ओळख दिलेली आहे त्यासोबतच तुम्ही ह्या 5 अक्षरांवरून तयार होणारे शब्द जर घेतले तर अतिशय उत्तम होईल. आणि जर समजा तुमच्याकडे पहिली, तिसरी, दुसरी, चौथी किंवा पहिली, दुसरी, तिसरी असे जोड वर्ग असतील तर तुम्ही इयत्ता दुसरीपासून ह्या अक्षरगटांना सुरुवात केली तरी चालेल. मग आता आपण पाहूयात की इयत्ता पहिलीचा अक्षरगट 1 जो आहे b c p t a इंग्रजी विषयाचा, हा कसा घ्यायचा आणि हा शिकवायला सुरुवात कशी करायची हे आपण पाहूयात. माझ्याकडे जोड वर्ग आहे त्यामुळे मी तर आमच्या शाळेमध्ये इयत्ता दुसरीपासून दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी ह्या सर्वांसाठी मी हा इंग्रजी अक्षरगट आजपासून चालू करते. म्हटलं तुम्हालाही माहिती शेअर करावी म्हणून मी सांगतेय. आता इयत्ता पहिलीला सगळ्यात महत्त्वाचं, जे इयत्ता पहिलीपासून अक्षरगटांना सुरुवात करणार नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना. इयत्ता पहिलीमध्ये बघा, बी या लेटरची ओळख पुस्तकामध्ये हे असं बी लेटर काढलेलं आहे आणि त्याच्याकडेनं B boy, B bag, B ball आणि बी बॅट असे चित्रासहित शब्द दिलेले आहेत. त्याचा उद्देशच काय आहे, हे शब्द देण्याचा उद्देश काय आहे की आपण मराठीचे जसे शब्दचक्र बघितले, लचं शब्दचक्र, काचं शब्दचक्र, कचं शब्दचक्र, त्या याच्यातून आपण काय केलं, शब्दचक्रामधून अक्षर ओळख करून दिली. त्याच पद्धतीनं इंग्रजीचे सुद्धा जे लेटर आहेत ते सर्व लेटर शब्दचक्रातून ओळख करून द्यायची हे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे. मी काही हे मनाचं सांगत नाही. मग ह्या बी या लेटरची आता पहिलीला ओळख कशी करून दिली आपण ह्या शब्दचक्रांमधून. हे बी लेटर आहे, B boy, B bag, B ball आणि बी बॅट. शब्दचक्रांमधून लेटरची ओळख करून दिल्यानंतर आपण याच्यावरून जे नवीन शब्द तयार होत आहे त्याला सुरुवात करायची आहे. आता हे शब्द घ्यायला सुरुवात करण्यापूर्वी जेव्हा जर तुम्ही पहिलीपासून सुरुवात करणार असाल तर उत्तम, दुसरीला करणार असाल तरी उत्तम, पण जेव्हा इयत्ता पहिलीमध्ये तुम्ही हे लेटर शिकवताय तेव्हा शिकवतानाच काय करायचं, ही सर्वात पहिली महत्त्वाची सूचना आहे. तर जेव्हा आपण बीच्या शब्दचक्रातून या बीची ओळख करून दिली त्यावेळेस कॅपिटल बी, कॅपिटल बी आणि स्मॉल बी याची ओळख एक साथच करून द्यायची. मी तरी वैयक्तिक असंच करते. त्याच्यामुळं काय होतं, सेपरेट मुलांना capital A to Z letter शिकवावे लागत नाहीत आणि small A to Z letter शिकवावे लागत नाहीत. कारण जेव्हा आपण सेपरेट सेपरेट शिकवतो तेव्हा मुलांचं कन्फ्युजन होतं. काय जी शार्प मुलं असतात ती पटकन कॅप्चर करतात, पण काही मुलांचं खूप कन्फ्युजन होतं. कोणी बी ला डी करतं, कोणी डी ला बी करतं, म्हणजे त्यांना सांगताच येत नाही स्मॉल लेटर मधला पी कोणता डी कोणता आणि बी कोणता, ह्याच्यामध्ये त्याचं पूर्ण कन्फ्युजन होतं. त्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती, तुम्ही अक्षरगटाला सुरुवात करा अथवा नाही करा, पण पुस्तकाप्रमाणे जरी जात असाल तर करतानाच काय करायचं, कॅपिटल अक्षर आणि स्मॉल लेटर दोन्ही लेटर एक साथ शिकवायचे. मग आता हे कॅपिटल बी आहे आणि हे स्मॉल बी आहे, आणि तुम्ही iytta pahili जर शिकवत असाल अक्षर गटांवरून शब्द कसे तयार करायचे त्यांच्यासाठीही सूचना आहे, आणि इयत्ता दुसरीपासून सुरुवात करताय त्यांच्यासाठीही सूचना आहे. जर हे शब्द चालू करताना जेव्हा तुम्ही कॅपिटल बी आणि स्मॉल बी दिलेलं असतं तेव्हा बी या शब्दाचा मराठी उच्चार काय आहे, ब, किंवा मराठी अक्षर काय आहे त्याला, तर ब, हे देखील तुम्ही सांगायचं आहे. आणि हे लेटर शिकवताना जर स्पर्धा परीक्षेची पण मुलं, काही शार्प मुलं असतात जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्यांच्यासाठी तर फार महत्त्वाचं आहे. त्यांना काय करायचं माहिती का, स्ट्रोकनुसारच हे लेटर शिकवायचे. म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी नाही तर सर्वच मुलांसाठी हे जे लेटर आहे ते स्ट्रोकनुसार घ्यायचे. आता आपण बीचा स्ट्रोक बघूयात. हा बीचा पहिला स्ट्रोक आहे, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक. ह्या कॅपिटल बीचा हा स्ट्रोक झाला आणि स्मॉल बीचा हा पहिला स्ट्रोक आणि हा दुसरा स्ट्रोक. मग अशा पद्धतीने b c p t a या सर्व अक्षरं स्ट्रोकनुसार शिकवायची. आणि ही अक्षरं शिकवत असताना महत्त्वाची गोष्ट मी काय सांगितली की कॅपिटल आणि स्मॉल लेटर एक साथ घ्यायचं आणि कॅपिटल आणि स्मॉल लेटर शिकवल्यानंतर त्याचं मराठी अक्षर सुद्धा शिकवायचं. मग बीचं मराठी अक्षर काय आहे, बी, ब, किंवा त्याचा उच्चार काय आहे तर ब. बघा आता कशा पद्धतीनं हे बी आहे ना, मग असे शब्दच दिले आपण, बी बॅट, उच्चार कशाने झाला ब न, बी बॅट, उच्चार कशाने झाला ब, बी बॉल, उच्चार काय आला ब, आणि बी बॅट, उच्चार काय आला ब. म्हणून बी बी या अक्षराला मराठी अक्षर आहे ब, किंवा बी या अक्षराचा उच्चार होतो ब पासून. काही अक्षर अपवाद असतात, पण तरी पण सुरुवातीला सोपे सोपे शब्द मुलांच्या लक्षात आणून देण्यासाठी ही सुरुवात या पद्धतीनेच करायची, जेणेकरून त्यांना इंग्रजी वाचन करायलाही सोपं पडतं. आणि हे मराठी अक्षरांची किंवा त्याच्या उच्चाराची ओळख का करून द्यायची, का तर ह्या पाच अक्षरांवरून आपण जे नवीन शब्द तयार करणार आहोत ते शब्द वाचायला मुलांना किंवा समजून घ्यायला सोपं जावं म्हणून. मग बी या अक्षराचं मराठी उच्चार आहे ब किंवा मराठी अक्षर ब. आता हे सी, सीचं मराठी अक्षर आहे क किंवा स. क किंवा स का, का तर सी या लेटरपासून सुरुवात होणारे शब्दांचे उच्चार एकतर क पासून होतात किंवा स पासून त्याचे उच्चार होतात. त्यानंतर P, capital P, small P, P ला अक्षर आहे मराठी प, कॅपिटल टी स्मॉल टी याचा उच्चार आहे ट, आणि कॅपिटल ए, कॅपिटल ए आणि स्मॉल ए त्याचा उच्चार आहे अ, आ, ॲ आणि ऑ.
आता ए या लेटरला एवढी मराठी अक्षरं का? कारण ज्या ज्या लेटरमध्ये ए, ज्या ज्या शब्दांमध्ये ए हे लेटर आहे त्याच्यामध्ये उच्चार अ चा असू शकतो, आ चा असू शकतो, ॲ चा असू शकतो किंवा अ चा असू शकतो. त्यामुळे ए या लेटरची ओळख करून दिल्यानंतर त्याला मराठी उच्चार किंवा मराठी नावं ही आहेत हे मुलांना तुम्ही आवर्जून सांगायचं आहे. आता ह्या सर्व लेटरचे कॅपिटल आणि स्मॉल लेटर ओळख करून दिल्यानंतर आणि त्याची मराठी उच्चार ओळख करून दिल्यानंतर ह्याच्यापासून शब्द कसे तयार करायचे हे आता आपण पाहूया. या पाच अक्षरांवरून शब्द कसे तयार करायचे हे आता आपण पाहूया. हे लेटर काय आहे? ए. हे कॅपिटल आहे, इथं कॅपिटल पण आहे आणि स्मॉल पण आहे. मी इथं लिहिते ए. हे लेटर आहे टी. शब्द शक्यतो स्मॉल लेटरमध्ये सांगा, कारण पुस्तकामध्ये देखील वाचायला स्मॉल लेटरमध्ये शब्द दिलेले असतात. हा, मी मगाशी सांगितलं की कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर एक साथ का शिकवा. तुम्ही इयत्ता पहिलीच्या पुस्तकात सुद्धा बघा, चित्राच्या खाली जे शब्द दिलेले आहेत ते सर्व स्मॉल लेटरमध्ये दिलेले आहेत. मुलांना ओळखता यावं की कॅपिटल लेटर कोणतं, स्मॉल लेटर कोणतं. आणि ते जेव्हा कॅपिटल, मूल कॅपिटल लेटर लगेच ओळखायला शिकतं, ए बी सी डी. पण स्मॉल लेटर ओळखताना मुलांना थोडं कन्फ्युजन होतं. ते कन्फ्युजन दूर करण्यासाठीच आपण या पद्धतीने शिकवायचं आहे. आणि या पद्धतीने शिकवल्याचा फायदा काय होतो की पुस्तकामध्ये जे स्मॉल लेटरमध्ये शब्द दिलेले आहेत ते शब्द वाचन देखील मुलं पटपट करायला शिकतात. आता पहिला शब्द काय तयार झाला? हे स्मॉल ए घेतलं आणि हे स्मॉल टी घेतलं, ॲट. आता याच्यासारखाच आणखी कोणता शब्द तयार होतोय तर बघा, हे सी, सी, ए आणि टी. हे बघा, सी ए टी, कॅट. त्यानंतर बी ए टी, बॅट. हे झाले तीन शब्द तयार. आता हे रायमिंग वर्ड्स पण आहेत. मी ह्याच पद्धतीने शब्द का दिले? अशा रायमिंगनुसार इंग्रजी शब्द दिले की ते मुलांच्या लवकर लक्षात राहतं. ॲट, कॅट आणि बॅट. मुलांना असं नाही शिकवायचं A T at, C A T cat, B A T bat. Direct पोरांची शब्द वाचायला नजर बसली पाहिजे की ॲट, कॅट आणि बॅट. आता पुढचा शब्द बघूयात. आता हे आहे लेटर सी, त्यानंतर ए आणि त्यानंतर पी. सुरुवातीला उच्चार तुम्ही शिकवा मुलांना. हे ॲट, कॅट, बॅट. आता सी ए पी, कॅप. मगाशी मी तुम्हाला सांगितलं बघा, ए चे मी चार अक्षरं दिली, अ, आ, ए आणि ऑ. ए ला ही चार अक्षरं आहेत, म्हणजे ए चे ह्या चार प्रकारे उच्चार होतात. त्यामुळं ए शिकवताना जेव्हा आपण अक्षर गटाला सुरुवात करतोय त्यावेळेस ही मराठी चारही पण अक्षरं मुलांना उच्चार शिकवायचे आहेत ए चे. आता हा शब्द तयार झाला कॅप. त्यानंतर T A P tap, cap, tap हा देखील रायमिंग वर्डच आहे. त्यानंतर A P P app. कसे उच्चार झाले? Cap, tap, app. Letter आहे का बघा हो का. हे A P P app, T A P tap, C A P cap. आता पुढचा शब्द काय तयार होतोय बघा. C A B cab, C A B cab. आणि त्या पुढचा शब्द आहे T A B tab. Rhyming word पण झाले, मुलांना शब्द पण शिकवून झाले आणि मुलं फक्त ह्या 5 लेटरवरून नवीन 8 शब्द मुलांनी स्वतः, म्हणजे आपण मुलांना दिले, पण ह्या 5 लेटरवरून मुलं किती शब्द वाचायला शिकले तर 8 शब्द मुलं वाचायला शिकलेले आहेत. या पद्धतीने देखील तुम्ही मुलांचा सराव घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं इंग्रजीचा अक्षरगट 1 मधील ह्या 5 अक्षरांवरून हे 8 शब्द तयार झाले. तुम्ही देखील जेव्हा इंग्रजीच्या अक्षरगट 1ला सुरुवात कराल त्यावेळेस मुलांना पहिल्यांदा ह्या 5 लेटरचे कॅपिटल आणि स्मॉल लेटर शिकवायचे, त्यानंतर त्याचे मराठी उच्चार, इंग्रजी अक्षरांचे मराठी उच्चार किंवा इंग्रजी अक्षरांचे मराठी अक्षर हे शिकवायचं आणि त्यानंतरच शब्द वाचन व शब्द लेखनाकडे न्यायचं आहे. आता आपण मराठीचे अक्षरगट शिकवताना ज्या पद्धतीनं अक्षरांवरून शब्द तयार केले, शब्दांवरून वाक्य तयार केली आणि वाक्यांवरून वाचनपाठ तयार केले, त्याच पद्धतीनं इंग्रजीचा अक्षरगट 1, 2 व 3 हे तिन्ही अक्षरगट शिकून पूर्ण झाल्यानंतर इंग्रजीच्या अक्षरगट 3 पासून भरपूर शब्द तयार होत आहेत, त्या शब्दांवरून भरपूर वाचनपाठ तयार होत आहे, वाक्य तयार होत आहेत आणि वाक्यांवरून वाचनपाठही भरपूर अर्थपूर्ण शब्द, अर्थपूर्ण वाक्य आणि अर्थपूर्ण वाचनपाठ तयार होत आहेत. जसं जसं आपण अक्षरगट पुढे जाऊ त्या पद्धतीनं मी सर्व अक्षरगट कसे तयार, अक्षरगटावरून शब्द कसे तयार होत आहेत, वाक्य किती तयार होत आहेत, वाचनपाठ किती तयार होत आहेत हे मी देणारच आहे. परंतु अक्षरगट 1 मध्ये अक्षर कमी असल्यामुळे वाक्य काही अर्थपूर्ण वाक्य तयार होत नाहीयेत, त्यामुळे आता फक्त आपण शब्द तयार केलेले आहेत. आता हे शब्द हे मला माहीत होते किंवा हे मटेरियल मी स्वतः तयार केलेले म्हणून मला माहिती आहे, परंतु ह्याचा सराव तुम्ही स्वतः देखील करू शकता. जेव्हा अक्षरगट 1 व 2 आपण एक साथ घेणार आहोत तेव्हा आपल्याकडे इंग्रजी पाठ्यपुस्तक आहे. शाळेमध्ये iytta pahili ते चौथी किंवा पाचवीपर्यंत शाळा असेल तर iytta pahili ते पाचवीचे पाठ्यपुस्तक अवेलेबल आहे. जेव्हा आपण अक्षरगट 2ला सुरुवात करणार आहोत तेव्हा ही सर्व पाठ्यपुस्तकांमधून विद्यार्थ्यांना कसे शब्द शोधायला लावायचे किंवा आपण स्वतः कसे शब्द शोधू शकतो हे मी दाखवणारच आहे. तोपर्यंत तुम्ही सर्वजण काय करा, इंग्रजीच्या अक्षरगट 1च्या सर्व अक्षरांची, उच्चारांची व शब्दांचा सराव करा. अक्षरगट 2 पाहूयात आपण पुढील भागात.